खालील प्रश्नांची उत्तरे सोडवा. प्रश्न एक, चंपक कोठे राहायचा? उत्तर, चंपक डोंगरगावी राहायचा. प्रश्न दोन, चंपकचे गाव कसे होते? उत्तर, चंपकचे गाव सुंदर होते. प्रश्न तीन, चंपकच्या मामाचे नाव काय होते? उत्तर, चंपकच्या मामाचे नाव सुरेश होते.
छान.
प्रश्न चार, चंपकचे मामा कोठे राहायचे? उत्तर, चंपकचे मामा शहरात राहायचे. प्रश्न पाच, चंपक कोठे शिकायला गेला? उत्तर, चंपक चंपक शहरात शिकायला गेला. प्रश्न सहा, कोण शिकून मोठा झाला? उत्तर, कोण चंपक शिकून मोठा झाला. प्रश्न सात, चंपकला काय करायला आवडायचे? चंपकला नाही उत्तर, चंपकला काम करायला आवडायचे. प्रश्न आठ, चंपकने कोणाची परवानगी मिळवली? चंपकने नगरपालिकेची परवानगी मिळवली.
छान.